मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे रमाची नवीन एंट्री. आता रमाचं नवीन मॉडिफिकेशन झालं आहे आणि आता ती RK या नावानं ओळखली जाते. आणि रमानं आता धुमाकूळ घातलं मुरांबा मालिकेमध्ये. आता ज्या पद्धतीनं अक्षयचे पूर्वीचे दिवस होते, आता तसा रमाचे दिवस आहेत. आणि आता अक्षय नोकरी मागत फिरतोय, कारण दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस व्हायला वेळ लागत नाही. इकडचं ऊन तिकडं कधी फिरेल काय सांगता येत नाही. सूर्योदय झाला तर सूर्यास्त नक्कीच होतो. आज रमाच्या आयुष्यामध्ये सुद्धा सूर्यास्त झालं आहे आणि आता रमा RKच्या रूपामध्ये तुमच्यासमोर येते. नवीन मॉडिफिकेशन झालेली रमा खूप सुंदर दिसते. आणि आता एका ती संस्थापकाची मुलगी आहे, म्हणजे मानलेली मुलगी म्हणून एक संस्थाचालकाची मुलगी म्हणून ती राहते आणि तिच्याबरोबर साईसुद्धा आहे. आणि आज आमची मुलगी खूप रागात दिसते असं तिचे बाबा म्हणतात, म्हणजे मानलेले बाबा. आज रमा खूप सुंदर दिसते. पूर्वीची रमा दोन वेण्या घातलेली कुठे आणि आज संस्थापक म्हणून काम करणारी रमा कुठे. फार स्ट्रिक्ट आहे, तिचा जो हुकूम आहे तो सराखपर असं तिचे बाबा वागतायत, कारण रमाची माणुसकी त्यांना खूप चांगली वाटते. ती ज्या पद्धतीनं वागते, इतरांना समजून घेते, ते त्यांना फार चांगलं वाटत असतं. आणि साईला ते म्हणतात, आज माझी मुलगी फार रागात दिसते. त्यावेळेला रमा त्यांना काहीच बोलत नाही आहे. त्यावेळेला ती म्हणते, फक्त काम करणाऱ्या आश्रमामध्ये जो काम करणारा मॅनेजर आहे त्याला बोलवून घ्या, मला त्याच्याशी बोलायचं आहे. आणि ज्यावेळेला ते एक बेल देतात आणि मॅनेजरला बोलवून घेतात, मॅनेजर येतो त्यावेळेला रमा म्हणते हे ऐका. आणि ज्यावेळेला ते ऐकायला चालू करतात त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की मॅनेजरनं काय केलं. म्हणजे अनाथ आश्रमामधली जी मुलं असतात, हॉस्टेलमध्ये जी मुलं असतात, ती लहान मुलं कुणाची तरी मुलं आहेत, निरागस आहेत, त्यांच्या बाबतीत हे सगळं करणं चुकीचं आहे असं रमा म्हणते. खरं सांगायचं तर रमाला हे सगळं मान्य नाही, कारण त्यानं ज्या पद्धतीनं खडे खाऊ घातलेले आहेत ते तिला अजिबात चांगलं वाटत नसतं. ते म्हणते ती कुणाची तरी मुलं आहेत. मॅनेजरनं सांगितलेलं असतं, ए म्हातारे तुला फुकट खायला मिळतं ते खा, इथं बाकीची चौकशी करू नको, कारण इथं जे आहे त्याच्या बदल्यात आम्हाला कुठलेही पैसे वगैरे मिळत नाही आहेत आणि मग जे मिळतं ते खावं लागतं, मग खडे जरी असतील तरीसुद्धा. रमानं हे सगळं ज्यावेळेला ऐकलं त्यावेळेला रमा म्हातारीचं सोंग घेऊन तिथं जेवायला गेलेली असते आणि तिला त्या खिचडीमध्ये खडे दिसतात. आणि मग त्यावेळेला ती म्हणते की याला कामावरून ताबडतोब कमी करा. त्यावेळेला तो गयावया करतो, माझी मुलं आहेत मॅडम, असं करू नका, घरामध्ये माझी लहान मुलं आहेत, तुम्हाला मुलांची सुद्धा दया येत नाही का? आणि त्यावेळेला रमा म्हणते, मुलांची येते ना, आणि म्हणूनच तुम्हाला तांदळातल्या खड्यासारखं मी बाजूला काढून टाकते, कारण तुम्ही लहान मुलांचा विचार केला नाही आहे. आणि मग रमा तिथून निघून जाते आणि त्यावेळेला तो मॅनेजर तिच्या वडिलांकडं दयावया करतोय, मला तो विचार करा, माझी लहान मुलं आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगू नका, कारण माझी मुलगी जो निर्णय घेते तो अंतिम असतो. इकडं रमाची मुलगी विचार करत असते, त्यांना आज फॅमिली ट्री काढायला सांगितलेला असतो आणि तिला आईचा चेहराच माहीत नसतो. ती म्हणते, माझी आई कशी दिसत असेल रे, ती या जगामध्ये नाही आहे, पण नक्कीच ती तारा झाली आहे, त्यामुळे ती आकाशामध्ये आहे आणि ती नक्कीच मला भेटणार आहे, ती जिवंत आहे असं ती म्हणते.